राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तुम्हाला सात दिवसामध्ये वजन कमी करायचं आहे. सात दिवसामध्ये तुम्हाला पोटाचा घेरा आहे तो कमी करायचा आहे, तुमचं वाढलेलं वजन कमी करायचं आहे. तर त्याच्यासाठी आज फक्त सात दिवसामध्ये तुम्ही पूर्ण शरीराचं वजन कमी करून तुम्ही एकदम बारीक होऊन जाल असे व्यायाम घेऊन आलेले, जे तुम्ही आरामशीर आपल्या घरामध्ये करून तुमचं वजन कमी करू शकता. व्यायाम एकदम सोपे मित्रांनो, अवघड अजिबात नाही, जे तुम्हाला सात दिवसात रिझल्ट देतील. आता करायचं काय, तुमच्या दोन्ही पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन काय करायचं आहे, फक्त हे बघा या पद्धतीनं जितका तुम्हाला टेबल क्लॉक करायचा आहे, जितका तुम्हाला ताण देता येईल कमरेला तितका ताण द्यायचा आहे. परत पोटाला बी ताण देणारे व्यायाम आहे, जे तुम्हाला सात दिवसामध्ये खूप म्हणजे खूप लवकर रिझल्ट देणार आहे. हातांना मोकळं करायचं आहे, शोल्डरपासून खांद्यापासून मोकळं करा, फक्त तुमचा टेबल क्लॉक या पद्धतीनं झाला पाहिजे. पूर्णपणे ताण तुमच्या कमरेला येणार आहे. हे बघा, तळपायाला हात लावायचा आहे, हे बघा या पद्धतीनं व्यायाम सोपे. आणि हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात तुमचा पूर्ण जमिनीला लागला पाहिजे एवढी काळजी घ्या. म्हणजे जितका खाली जाल ना तितका ताण दुसऱ्या ऑपोजिट साईडला येतो बघा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता यातच परत दुसरा देते. आता दुसऱ्यामध्ये पायांमध्ये जास्त एक फीटचा अर्धा फीटचा अंतर घ्या आणि अंतर घेऊन हातांना तुम्हाला या पद्धतीनं फिंगरनं लॉक करायचं आहे. आणि लॉक करून काय करायचं आहे हे बघा, या पद्धतीनं तुमचे हात खाली राहतील आणि फक्त काय करायचं आहे, अंतर जास्त नाही घ्यायचं, अर्धच फीटचं घ्यायचं आहे आणि फक्त पायाला तुम्हाला वरती न्यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं सपोर्ट कसलाच नाही घ्यायचा, हाताला तुम्हाला समोर लॉक करून ठेवायचं आहे आणि जितका पाय वरती नेता येईल तितका न्यायचा आहे. हे बघा, व्यायाम दोन्ही साईडनं तीस तीस टाईम करायचा, साठचा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सात दिवसात रिझल्ट देऊ राहिले आणि हे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या नक्की करून बघा. यातच आता तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, या पद्धतीनं उभे, दोन्ही हातांना फक्त लॉक करा. लॉक करून काय करायचं आहे, जमिनीला लावायचे. जमिनीला लावून हे बघा, व्यायाम सोपा आहे. ताण पोटावरती पण लगेच येतोय, कमरावरती पण लगेच येतोय. व्यायाम सोपा आहे. हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या तरी तुम्हाला याचा रिझल्ट येणार आहे. पोट आणि कंबर दोन्ही पण एकदम लवकर तुमचं कमी होणार आहे. हातांना लॉक करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे जे तुम्हाला पूर्णपणे कंबर पोट कमी करायला मदत करणारे सात दिवसात. यातच आता पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला पायामध्ये जितका गॅप घेता येईल ना तितका जास्त गॅप घ्यायचा आहे. गॅप अशासाठी की तुम्ही ज्या वेळेस लॉक करा हातांना, सरळ खाली जा, फक्त उजव्या पायापासून डाव्या पाश पायापासून फक्त एक सर्कल घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने Circle clockwise anti clockwise म्हणजे सरळ आणि उलटा दोन्ही साईडनं घ्यायचा आहे, जो तुमचं कंबर आणि पोट दोन्ही कमी करायला मदत करणार आहे. हा व्यायाम करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या मित्रांनो. सगळे व्यायाम घरातली घरात आहे, सोपे रिझल्ट देणारे सात दिवसात नक्की करूया. चला लगेच आता शेवटचा व्यायाम घेऊया. हे बघा या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. गॅप फक्त जास्त घ्यायचा आहे, म्हणजे गॅप जास्त घेतला ना तर तुम्हाला पोटावरती कमरावरती ताण जास्त येतो. हे सगळेचे सगळे व्यायाम तुम्हाला फक्त सात दिवसात करायचे आणि बघा नक्की तुमचं वजन आणि तुमचं पोट, तुमचं कंबर पूर्णपणे कमी होणार आहे. व्यायाम सोपे, घरामध्येच आहे, नक्की करून बघा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.